आकाशवाणी नागपूर, राखी भांडेकर आपल्याला ठळक बातम्या देत आहे. रशियाने आज पहाटे युक्रेनची राजधानी कीववर भीषण हल्ला केला. रशियानं अनेक किंझल हायपरसोनिक क्षेपणास्त्र, चार इस्कंडर बलॅस्टिक क्षेपणास्त्र आणि कलिबर क्रूझ क्षेपणास्त्र डागली, असं वृत्तमाध्यमांनी दिलं आहे. युद्धसमाप्तीच्या उद्देशाने आवश्यक सामंजस्यावर चर्चेसाठी युक्रेनचे राष्ट्राध्यक्ष वोलोदिमीर झेलेन्स्की आणि अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्यात उद्या फ्लोरिडा इथं बैठक होणार आहे. त्याच्या एक दिवस अगोदर हा हल्ला झाला. देशातली सर्व राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांच्या मुख्य सचिवांची पाचवी राष्ट्रीय परिषद कालपासून सुरू झाली. तीन दिवस चालणाऱ्या या बैठकीचं अध्यक्षपद पंतप्रधान नरेंद्र मोदी भूषवत असून ते आज आणि उद्या परिषदेला उपस्थित राहतील. राष्ट्रीय विकासासाठी रचनात्मक आणि शाश्वत संवादाच्या माध्यमातून केंद्र आणि राज्याची भागीदारी मजबूत करण्यासाठी ही परिषद महत्त्वाची मानली जात आहे. यावर्षी या परिषदेचा मुख्य विषय विकसित भारतासाठी मनुष्यबळाचं भांडवल असा असून यात राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांसाठी सर्वोत्तम कार्यपद्धती आणि धोरणांवर लक्ष केंद्रित करण्यात येत आहे. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू आजपासून गोवा, कर्नाटक आणि झारखंडच्या दौऱ्यावर जाणार आहेत. आज सायंकाळी त्या दौऱ्याची सुरुवात गोव्यापासून करतील. उद्या कर्नाटकात कारवार इथं समुद्र सफर करतील. सोमवारी राष्ट्रपती जमशेदपूरमध्ये ओल चिकी लिपीच्या शताब्दी समारंभात सहभागी होतील. या लिपीची निर्मिती एकोणीसशे पंचवीसमध्ये रघुनाथ मुर्मू यांनी संथाली भाषेसाठी केली होती. ही लिपी संथाल आदिवासी समुदायासाठी सांस्कृतिक, साहित्यिक आणि आदिवासी वारशाच्या संदर्भात खूप महत्त्वपूर्ण आहे. भारतातील परकीय चलनसाठ्यात वाढ झाली असून एकोणीस डिसेंबरला संपलेल्या आठवड्यात चलनसाठा चार पूर्णांक तीन अब्ज अमेरिकन डॉलरनं वाढून सहाशे त्र्याण्णव पूर्णांक तीन अब्ज डॉलर्स इतका झाला आहे. तर सोन्याचा साठा दोन पूर्णांक सहा अब्ज डॉलर्सनं वाढून तो एकशे दहा पूर्णांक तीन अब्ज डॉलर्सवर पोहोचला आहे. अल कायदा ही दहशतवादी संघटना संपर्कासाठी अफगाणिस्तानातले सर्व्हर आणि नियंत्रण कक्ष वापरत असल्याचं महाराष्ट्र पोलिसांच्या दहशतवादी विरोधी पथकाच्या तपासात उघड झालं आहे. अल कायदाशी संबंधाच्या आरोपातून पकडलेल्या झुबेर हंगरगेकरच्या चौकशीत ही माहिती मिळाल्याचं सूत्रांनी सांगितलं. त्याच्याकडून जप्त झालेल्या इलेक्ट्रॉनिक उपकरणांमध्ये अफगाणिस्तान आणि हाँगकाँगमधून विविध बनावट नावांचा उल्लेख आढळला आहे. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. यानंतरचं बातमीपत्र आठ वाजून बेचाळीस मिनिटांनी ऐकता येईल. नमस्कार.